उल्हासनगरमध्ये बांधकाम व्यावसायिकाकडून अनधिकृत बांधकामाची तक्रार मागे घेण्यासाठी साठ हजार रुपयांची खंडणी मागणाऱ्या एका व्यक्तीला ठाणे खंडणी विरोधी पथकाने मंगळवारी सापळा रचून रंगेहात अटक केली आहे. शांताराम शेळके असं अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव असून तो स्वतःला भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचा प्रभाग अध्यक्ष सांगत आहे. उल्हासनगर कॅम्प एकमध्ये हार्दिक ज्वेलर्सच्या मागे संदीप गायकवाड हे आर सी सी बांधकाम करत होते. यावर कारवाई करण्याची तक्रार भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे प्रभाग अध्यक्ष शांताराम शेळके यांनी महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तांकडे केली होती आणि ती तक्रार मागे घेण्याच्या बदल्यात शेळके हा संदीप गायकवाड यांच्याकडे साठ हजार रुपयांच्या खंडणीची मागणी करत होता. याबाबत ठाणे खंडणी विरोधी पथकात बांधकाम व्यावसायिकाने तक्रार केली. त्या आधारे खंडणी विरोधी पथकाने शहाडजवळ सापळा रचून शेळके याला खंडणीचे पन्नास हजार रुपये घेताना रंगेहात अटक केली. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
अ, शांताराम जानू शेळके हा एक असंघटित कामगारांचा काय वार्ड अध्यक्ष आहे. हा इसम माझ्या वार्डात एक छोटंसं काम चालू आहे, तर हा वारंवार नगरपालिकेला तक्रार करतो की हे काम मला तोडून पाहिजे. तर मग त्या ह्याने मी त्याला एक दोनदा भेटून त्याला समजवण्याचा प्रयत्न केला की बाबा आपला सा सर्वसाधारण एरिया आहे, आपला स्लम एरिया आहे, झोपडपट्टी, गरिबांचे काम असं असं काम नको करू, ठीक आहे असं. तर या गोष्टी त्याला मी सारखं सांगत असताना, समजत असताना पण तो वारंवार नगरपालिकेत जाऊन नाही मला हे काम तोडूनच पाहिजे असं. मग मी त्याला विचारलं असता जर तुला हे काम पूर्ण करायचं आहे तर मला साठ हजार रुपये द्यायला लागतील अशी यांनी रक्कम बोललेला. पण आमचं पन्नास हजारावरती बोलणं झालं की ठीक आहे मी तुला पन्नास हजार देतो. तर मग ते पैसे घ्यायसाठी तो आला होता. मग हीच तक्रार मी केली होती. तर ठाणे कन्नीचे जे अधिकारी आहेत त्यांनी उल्हासनगरला काल सतरा तारखेला सायंकाळी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आणि याच्या पाठीमागं अजून कोण कोण आहेत त्याचे साथीदार, यांच्या सगळ्यांचा अधिकाऱ्यांनी तपास करावा अशी माझी विनंती आहे.